बघा, GER हे शब्द नेहमीच एकत्र येतील अशा प्रकारे MANAGER या शब्दांच्या अक्षरांची किती प्रकारे मांडणी केली जाऊ शकते असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? इथं प्रथमतः MANAGER, म्या ने आणि जर. आता गणित काय म्हणते लक्ष द्या. GER हे शब्द नेहमीच एकत्र येतील म्हणजे याचा अर्थ या हे शब्द नसून अक्षर आहेत. लक्ष द्या, हे तीन अक्षर नेहमीच एकत्र येतील अशा प्रकारे MANAGER या शब्दांच्या अक्षरांची किती प्रकारे मांडणी केली जाऊ शकते. गणित सोडवायचं कसं लेकरांनो? यम हे एक अक्षर, ए हे दुसरं अक्षर, एन हे तिसरं, परत ए हे चौथं अक्षर आणि हे तीन अक्षर नेहमीच एकत्र येतील याचा अर्थ हे तीन अक्षर, त्यासाठी एक काउंट करा. मग एकूण नंबर किती व्हायला लागले? 1, 2, 3, 4 आणि हा एक नंबर म्हणजे पाचवा नंबर समजा. आता एकूण नंबर, अर्थात एकूण नंबर म्हणजे काय तर संख्या, अंक किती व्हायला लागलेत हो? 5 व्हायला लागलेत. आता या 5ची डिसेंडिंग उतरत्या क्रमानं गुणाकाराच्या रूपात मांडणी. 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1. लक्ष द्या, हा सर्व गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो लक्ष द्या, 5 चौक 20, 20 3 60 आणि 60 गुणिला 2 120 वेळा हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.